श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम आधीच सांगते की आजचा व्हिडिओ कोणत्याही उपायाचा नाही किंवा कोणत्याही सेवेचा नाही, तर माझ्याकडे असलेले ऑनलाईन ब्युटी प्रोडक्ट्स जे खूप खास आणि तुमच्यासाठी बनवले गेलेले आहेत, सगळ्या स्किनचा सगळ्या हेअरचा विचार करून जे बनवले गेलेले आहेत आणि जे एक हजार एक टक्के इफेक्टिव्ह आहेत, असे फक्त आणि फक्त आयुर्वेदिक प्रोडक्ट मी ठेवलेले आहेत, ज्याची गॅरंटी मी देते की त्याचा कोणताही साईड इफेक्ट तुमच्यावर होणार नाही. सर्टिफिकेट विथ सर्टिफिकेट हे सगळे आहेत जे प्रोडक्ट, ते सगळे विथ सर्टिफिकेट आहे. पॅराबिन किंवा सल्फेट फ्री आहेत आणि ह्याची कोणतीही हानी तुम्हाला पोचणार नाही, उलट तुम्हाला याचा फायदा होईल. आता लेडीजच्या तक्रारी काय असतात? सर्वप्रथम प्रत्येक लेडीजला वाटतं की मी सुंदर दिसावं. सुंदरता ह्याचा अर्थ खूप गोरापान रंग, खूप लांबसडक केस असा नाही, तर सर्वसाधारण त्वचा असावी, व्यवस्थित असावं, केस जेवढे आहेत तेवढे ते हेल्दी असावेत असं मला वाटतं. आता चेष्टा उडवणारे लोक, लाखभर लोक जर खूप छान बोलत असतील तर एखादा कमेंट मलाही असा येतो की फिल्टर वापरतेस आणि ब्युटी प्रोडक्ट विकतेस. मी ऑनलाईन आहे, म्हणजे मी मीडिया सोशल मीडियावर आहे, फिल्टर वापरणं हा काही गुन्हा नाही. प्रत्येक व्लॉगर आणि प्रत्येक यूट्यूबर थोडा तरी फिल्टर यूज करतं आणि कधी कधी तर मी खूप अवतारात असते आणि कधी कधी मी खूप छान आवरून बसते, हेही तुम्हाला माहिती आहे. लपवण्यासारखं काही नाही. मेकअप करणं किंवा चांगले प्रोडक्ट वापरणं हा कोणत्याही प्रकारचा गुन्हा नाही आहे. आत्ताच्या काळाची ती गरज आहे, कारण सन प्रोटेक्शनसाठी किंवा विविध गोष्टींसाठी किंवा आपण कॅमेरासमोर चांगलं राहावं, अपडेट राहावं, ऑफिसमध्ये आपण चांगलं दिसावं असं प्रत्येकाला वाटतं. तर चला आपण ब्युटी प्रोडक्ट्स बघूया. विश्वासानं खात्रीनं घ्या. खाली दिलेल्या नंबरवर फक्त व्हॉट्सअप करा, जे जे प्रोडक्ट हवे आहेत ते ते मागवा. आता प्रोडक्ट मागवायचे कसे हा खूप जणींना प्रश्न पडतो. तर प्रोडक्ट कसे मागवायचे व्यवस्थित तुम्हाला माहिती देते की इथं खाली मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करायचा, हाय करायचं, जे प्रोडक्ट हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा सरळ मागा की मला हे हवं आहे. त्यानंतर मी तुम्हाला तिथे त्याची किंमत सांगेन. मग तुम्हाला याच नंबरवर गुगल पेमेंट करायचं आहे, तुमचा पत्ता, फोन नंबर सगळं काही द्यायचं आहे. किमती मला इथं सांगायला सुद्धा हरकत नाही, काही जण त्याचा गैरफायदा घेतात, काही जण उगाचच नाही ते कमेंट्स करतात, म्हणून मी त्याच्या किमती इथं शक्यतो सांगत नाही, नाहीतर काही आपलं उगाचच काळा बाजार काही नाही आहे. जे आहे ते सगळे एम आर पी रेट आहेत आणि तसेच मी तुम्हाला ते विकत आहे. त्यामध्ये मला जास्त काही मिळत नाही, काहीच मिळत नाही मी म्हणणार नाही, कारण कोणताही उद्योग माणूस चार पैसे मिळवण्यासाठीच करतं. त्यामुळे प्रोडक्ट बघा, विश्वास ठेवा, कारण आयुर्वेदिक आहेत, केमिकल विरहित आहेत. चला आता आपण प्रोडक्ट बघूया.
सगळ्यात आधी स्किन ग्लोईंगसाठीची जी क्रीम आहे, म्हणजे ही डेली यूजसाठी क्रीम आहे, स्किन व्हाईटनिंग क्रीम, म्हणजे तुमचा चेहरा कुठलाही मेकअप न करता सुंदर दिसावा यासाठी ही क्रीम आहे. ही तीस ग्रॅम क्रीम आहे. छान असं पॅकेजिंगमध्ये आहे. सुपर कॉस्पो सुपर कॉस्पो गो क्लुटाची ही क्रीम आहे आणि खरंच मी स्वतःही वापरत आहे. ही क्रीम थोडी कॉस्टली आहे, मात्र याचे रिझल्टसुद्धा उत्तम आहेत. पाचशे एकोणपन्नास रुपयाला एम आर पी याची आहे आणि रिझल्ट तेवढेच उत्तम आहेत. ही क्रीम किमान दोन महिने तुम्हाला जाईल अशी आहे. आता तुम्हाला याच्यातले इन्ग्रेडियंट्स सांगते की काय आहेत. तर हे बघा, ह्याच्यावर तुम्हाला दाखवते मी की पूर्ण advance day and night forever young formula, म्हणजे तुम्ही यंग दिसण्यासाठी हा ही जी क्रीम आहे ती आहे. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई स युक्त ही स्कीम आहे क्रीम आहे आणि फॉर ऑल टाईप स्किन, म्हणजे सगळ्या skin, dry skin, sensitive skin, oily skin सगळ्यासाठी ही क्रीम तुम्हाला चालणार आहे. दुसरी आहे अँटी एजिंग आणि स्किन ग्लोईंग. ही जी क्रीम आहे हे बघा, ही ही अँटी एजिंग आणि skin glowing, natural skin brighter, dark spot reducer, improve complexion, anti bleaching, म्हणजे आपल्याला ज्या पंचवीशी नंतर तिशी नंतरच हल्ली सुरकुत्या चेहऱ्यावर येतात त्या येऊ नयेत म्हणून, त्याचप्रमाणे एज आपले कमी दिसावे, एज कमी दिसण्यासाठी सुद्धा, त्याचप्रमाणे नॅचरल स्किन ब्रायटर आहे, इम्प्रूव्ह कम्प्लिशन आहे, डार्क स्पॉट म्हणजे चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे डार्क स्पॉट असतील तर ते तुमचे निघून जातील. अशा प्रकारे ह्याचं पॅकेजिंग आहे. ही अगदी स्वस्त आहे, एकशे वीस रुपये, मात्र ह्याचे कुरिअर चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. ही जी आधी दाखवलेली आहे ती साडेपाचशेच्याही पुढं आहे. ही फक्त एकशे वीस रुपयाची क्रीम आहे. एकदम दोन मागवा तुम्ही, म्हणजे तुम्हाला दोन महिने जातील आणि कुरिअर चार्जेस पण तुमचा वाचेल. अशा या दोन क्रीम तुम्ही मागवू शकता. आता याच्या आधी जो फेस वॉश मी दाखवला परवाच्या व्हिडिओमध्ये तोही छान आहे. हा पण बघा, face wash healthy glowing skin, lemon आणि कुकुंबर म्हणजे लिंबू आणि काकडीयुक्त असा हा कुकुंबरचा छान असा फेस वॉश आहे. एव्हरीडे रोज वापरण्यासाठी आहे. ब्लेंडेड विथ नॅचरल हर्ब्स आहे. Purify skin and gives instant glow, म्हणजे इन्स्टंट ग्लोसाठी हा फेस वॉश अतिशय उत्तम असा आहे आणि फक्त आणि फक्त दीडशे रुपयाचा आहे. विथ तुम्हाला कुरिअर चार्जेस द्यावे लागणार. तर तुम्हाला फेस मॉइश्चराय मॉइश्चराईज करतो, अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये लावायचा आहे आणि थोडंसं तुम्हाला सर्क्युलेशन मोशनमध्ये मसाज करायचा आहे आणि त्यानंतर चेहरा धुवायचा आहे. बघा, फक्त आणि फक्त दीडशे रुपयामध्ये हा फेस वॉश तुम्हाला मिळतेल मिळेल. क्वांटिटी भरपूर आहे.
कोणत्या कंपनीचा आहे, तर आर टी ऑर्गॅनिक कंपनीचा हा आहे. खूप सुंदर असा फेसवॉश आहे. मी यूज केल्यानंतरच हे प्रत्येक प्रोडक्ट तुमच्यापर्यंत आणत आहे. आता कुणाकुणाला खूप डार्क असा काळा चेहरा पडतो बघा, की सतत तुमचा चेहरा कधी असा मऊ किंवा गोरा दिसतच नाही, तर ज्यांना स्किन व्हाईटनिंगची गरज आहे त्यांच्यासाठी हा खास स्किन व्हाईटनिंगचा फेसवॉश आहे. हा डेली यूजसाठी आहे आणि हा स्किन व्हाईटनिंग हा सुद्धा डेली यूजसाठीच आहे. यामध्ये मिल्क आणि क्रीम एवढे दोनच इन्ग्रेडियंट आहेत आणि खूप सुंदर ग्लोईंग स्किनसाठी फेसवॉश आहे. हा तुम्हाला साधारण एकशे एकोणनव्वद रुपयाला पडतो आणि एक्सटर्नल यूज ओनली, म्हणजे फक्त हा बाहेर वापरण्यासाठी आहे. आयुर्वेदिक प्रॉपर्टी आणि मेडिसिन म्हणजे आयुर्वेदिक आहे पूर्णपणे. मे मॉइश्चरायझर फेस करतो. अप्लाय स्मॉल क्वालिटी म्हणजे थोडासा घ्यायचा आहे आणि work for work up lather on circular motion म्हणजे सर्क्युलेशन मोशनमध्ये तुम्हाला ह्यांना थोडासा मसाज करायचा आहे. बेस्ट बिफोर थ्री इयर्स म्हणजे तीन वर्ष हा घेतल्यानंतर चालतो. हे दोन्हीही फेसवॉश कॉम्बो पॅक म्हणून मागवा. सकाळी एक लावा, संध्याकाळी एक लावा. अतिशय कमी रेटमध्ये तुम्हाला हा मिळत आहे. तर हा फेसवॉश नक्की मागवा. आणि परवा मी जो जो पिगमेंटेशनसाठी दाखवला आहे तो सुद्धा तुम्हाला हवा असेल त्याच्यासोबत घेऊ शकता. दोन तीन प्रकारचे फेसवॉश आपण दररोज वापरू शकतो. त्यानंतरचे सगळ्यांचे लाडके प्रोडक्ट हेअर ऑइल. आपले स्वतःचे प्रोडक्ट जे आहे तो माझा जो हेअर ऑइल आहे ते सहाशे रुपयाला आहे. ते सगळ्यांनाच परवडतंय असं नाही, खूप जण घेत आहेत. मात्र ज्यांना परवडत नाही त्यांच्यासाठी शंभर एम एलचं हे पॅकेजिंग आहे. ऑनियन ऑइल म्हणजे कांदायुक्त आणि सतरा नॅचरल इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरलेले आहेत. नॅचरल हर्ब्स हे बघा सतरा प्रकारचे वापरलेले आहेत. खास केस गळतीसाठी आहे. आता तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा यातलं सगळं वाचा की किती सुंदर हे तेल आहे तुमच्यासाठी. जॉनियन कंपनीचं तेल आहे. भृंगराज आणि ऑनियन हेअर ऑइल खास केस गळती, केस पांढरे होऊ नयेत म्हणून आणि केसांसाठी सर्वोत्तम असे हे हेअर ऑइल आहे. किंमत फक्त आणि फक्त अडीचशे रुपये आहे. तुम्ही घ्या, ह्याचा फायदा बघा आणि त्यानंतर मला सांगा की ताई हो तुम्ही म्हटलात ते खरं आहे. असं याचं पॅकेजिंग आहे. हे बघा, आता जरा आपल्या इथं लाईटचा प्रकाश वगैरे कमी आहे, थोडं समजून घ्या मला, पण खूप सुंदर आहे खरोखर. तर हा hair growth, reduce hair fall, right against lice आणि रेड्यूस डॅन्ड्रफ म्हणजे सगळ्यासाठीच तुमच्या हेअरच्या कोणत्याही तक्रारी घालवण्यासाठी हे तेल आहे. आता ज्यांना शॅम्पूच्या शोधात जे आहेत, ज्यांना शॅम्पू खूप शोध घेताय तुम्ही की नॅचरल आयुर्वेदिक असा शॅम्पू कोणता आहे, तर अत्यंत जणांनी मागणी केलेला आहे, खूप जणांनी वापरला आहे.
खूप जण सोडा, मी स्वतः सध्या वापरत आहे. रिझल्ट उत्तम आहेत. शॅम्पू, हेअर सिरम आणि लोशन असा कॉम्बो पॅक आहे तीनचा, पंधराशे रुपये. किमान दोन महिने तुम्हाला जाईल, म्हणजे महिन्याचा खर्च होईल साडेसातशे रुपये. मात्र घरातले सगळे लहान, आता मी ओवीला सुद्धा लावत आहे, ओवी घरातले लहान मोठे जेंट्स सगळे वापरू शकतात. हा सुद्धा संपूर्ण आयुर्वेदिक आहे, ग्लॅमरस कंपनीचा आहे. त्यानंतर आपली आहे ती सनस्क्रीन. सगळ्यांनी लावावी अशी सनस्क्रीन विथ मॉइश्चरायझर, म्हणजे वेगळं मॉइश्चरायझर लावायची तुम्हाला गरज नाही. ही सुद्धा थोडीशी कॉस्टली आहे, चारशे ब्याण्णव रुपये. पण जर याचे फायदे बघाल, मी स्वतः सध्या वापरत आहे. चेहरा चिकट होणं, चेहरा कुठलाही म्हणजे तुम्ही लावलाय असं सुद्धा वाटणार नाही. शिवाय सनपासनं तुमचं प्रोटेक्शन करेल आणि तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा देईल. खूप शिया बटरपासनं बनवलेलं आहे, with goodness of shea butter and passion fruit oil for face and body, म्हणजे फेस आणि फुल बॉडीला तुम्ही हे लावू शकता. त्यानंतरचं आपलं प्रोडक्ट आहे पिगमिटेशन क्रीम. वांग प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असतो किंवा येऊ नये असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी हे पिगमिटेशन क्रीम मागवा. फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आणि कुरिअर चार्जेस वेगळे, तुमच्यापर्यंत घरपोच येईल. खास पिगमिटेशन स्किन रिड्यूस करण्यासाठी हे आहे. पिगमिटेशनची समस्या ज्यांना ज्यांना भेडसावत आहे किंवा ज्यांना पिगमिटेशन येऊ नये असं वाटतं त्या प्रत्येकानं ही क्रीम मागवावी अशी मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि बघा, हे सगळे ऑल ब्युटी प्रोडक्ट आपले आहेत. तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही मागवू शकता. रेट कशाचा कमी कशाचा जास्त आहे, जे तुम्हाला अफोर्डेबल आहे ते तुम्ही मागवा. मात्र ही क्रीम तुम्ही ह्याच्या पैशाकडे जाऊ नका, ही तेवढीच फायदेशीर सुद्धा आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. जे काही हवं ते नक्कीच तुम्ही यामधलं मागवा आणि फायदा घ्या. पुन्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.